नमस्कार मी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि जुने कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचे सन्मान्य विजय केनोडेकर यांच्या घरी आलेलो आहे आम्हाला असं माहीत पडलं की या घरामध्ये काल सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब आले होते आणि मी जो सातत्याने सांगतोय की ते आल्यानंतर काय काय होतं तर त्याचं उदाहरण तुम्हाला मी आता देणार आहे हे बंड्या सावंत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते जुने इकडे आहेत बंड्या सावंत इकडे विजय केनवडेकर हे विजय केनवडेकर आणि तुम्हाला पैसे दाखवतो या तुमचं घर आहे तुम्ही पैसे कुठे ठेवले ते दाखवा हे काय तुम्हाला दाखवतो ना कुठे तेव्हा इकडे इकडे हे बघा इकडे हे पैसे इकडे इकडे शूटिंग इकडे घ्या हे पैसे हे आता शिर्डीनी पाच दहा मिनिटांपूर्वी इकडे आलेले आहेत आणि हे यांचं घर हे भारतीय जनता पक्षाचे जुने कार्यकर्ते ते त्यांची निष्ठा भारतीय जनता पक्षावर आहे आणि भारतीय जनता पक्षाची निष्ठा ही त्यांच्यावर आहे हे तुम्हाला निष्ठेचं स्वरूप तुम्हाला दिसतच आहे आता या सर हे सर माझे पैसे आहे ते माझ्या ह्याच्यातले आहे कसले माझ्या बिल्डिंगच्या बिझनेस मधले कुठले दाखव प्रूव्ह करा हा? तुम्हाला निवडणूक आयोगाकडे प्रूव्ह करायला लागणार निवडणूक करा ला आयोग अधिकाऱ्याला बोलला आणि पीआय बोलला बोलो ना सगळ्यांना बोलला पत्रकारांना बोल तुम्ही तुमच्या बिझनेस प्रूव्ह करायला लागलो तुम्हाला खेनवडेकर साहेब हे सिद्ध करावं लागेल माझं काय म्हणणं नाही हे कसं सिद्ध कराल तुम्हाला पेमेंट कोणी दिली एवढी मोठी कॅश एका दिवसात निवडणुकीच्या काळातच कशी दिली हे सगळं तुम्हाला सिद्ध करावं लागेल लक्षात घ्या तुम्ही याच्यात भरडले गेलात कारण का नको त्या विषयामध्ये तुम्ही पडलात अशा निवडणुका तुम्हाला काढायच्या तर मग कठीण आहे मी कालपासून किंवा मागच्या काही जीव भारतीय जनता पक्षामध्ये आहे वगैरे सगळं ठीक आहे पण ही निवडणूक लढायची पद्धत नाही अजिबात नाही हे जर तुम्हाला कराय कसल्या निवडणुका आपण लढवतोय मग आणि असे प्रकार मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो असे प्रकार मालवणमध्ये किमान दहा ते अकरा तोपर्यंत आम्ही इथेच थांबणार आहोत त्यांनाही ते, ते काय कारवाई करतायत तेही मला बघायचं आहे हे बघितल्यानंतर आम्ही पुढचं पाऊल काय उचलणार आहोत हे आम्ही इकडे अधिकारी आणि पत्रकार आल्यानंतर आम्ही त्यांच्या समोर हा सगळा विषय ठेवणार आहोत जे होईल ते आता पत्रकारांसमोर होईल आणि अधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांसमोर

काही चालू आहे आपण रूम मध्ये जायच्या अगोदर हे माशेचे पैसे नकवायचा प्रयत्न करत होते आता फार सोबर दाखवत आहेत फार डिसेंट दाखवत आहेत पण हा जो आहे तू इकडे तर तुझा दा चेहरा दाखव बाबा तू नकोत होता पिशवी आणि यांचा चेहरा हे बॅग लपवत होते माझी खात्री आहे इकडे माझी खात्री आहे की अजून कदाचित असावे ते आता पोलीस तपासामध्ये जे काय होईल ते होईल माझी खात्री आहे की जवळपास अजून असावे किती आहेत ते मला माहित नाही ही पहिली बॅग तुम्हाला मी दाखवलेली आहे योग्य ती कारवाई जेव्हा पोलीस करतील तेव्हा बाकीचं आपल्याला कळेल नेमकं किती काय आहे ते पण हे विटनेस टू क्राईमच नाही हे पुरावा नष्ट करण्यासाठी पण ह्यांच्यावर केस आम्ही टाकणार आहोत की हे पुरावा नष्ट करण्यासाठी तिकडे ते सगळं सामान हात लावण्यामध्ये ह्यांचा हात आहे म्हणून पंड्याजी सावध मी तुमचंही नाव टाकणार आहे तुम्ही <coughs> भाएग के हो। भाएग जे करत होता तुमचंही एफ आय आर मध्ये नाव देऊ की सगळ्यांना वाढ माझी विनंती अशी आहे की तुम्ही जाऊन ती बाईक बाहेर गेल कोणाच्या बेडरूम मध्ये कॅमेरा नको तर तुम्ही जाऊन बाईक बाहेर घेऊन या म्हणजे ते मी शूटिंग करता येईल दुसरे त्यांचं <laughs>

जगतापू करणा तो जरा दोन मिनटं असताना बाहेर जायची कॅमेरा या या, या।, या।, या। नहीं नहीं। नहीं। नहीं।

आजपर्यंत सर सर मी प्रामाणिक राहिलो तुम्ही जेवढं आवाज वाढवाल मी अजूनपर्यंत आवाज वाढवलेला नाही मी साहेब हे बरोबर नाही ही निवडणुकीची पद्धत बरोबर नाही हे पैसे कुठून आले खालपासून माझा कॅमेरा चालू होता विजय केनवडेकर मी अजूनपर्यंत गप्पा आहे हा माणूस किती वेळ इकडे मला सगळं माहिती आहे मी गप्पा आहे मी चांगल्या भाषेत बोलतोय तुमच्याशी भाषा आणि आवाज वाढून माझ्याशी बोलायचं नाही मला सांगता खालपासून शूटिंग घेतोय आम्ही आपले सगळे प्रमुख इकडे आलेले आहेत मी विनंती करतो बंड्याजी सावंत किंवा विजय पेनवडेकर आपल्यापैकी पे एक ती बाईक बाहेर घेऊन यावी मला कोणाच्या बेडरूम मध्ये जायला आवडत नाही चला चला चला